नमस्कार, आपण पाहत आहोत NASHIK JANMAT, नाशिक शहर व जिल्ह्यातील ठळक घडामोडी. पाहत रहा NASHIK JANMAT.
Nashik शहरातील एम जे रोड या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात सध्या ट्रॅफिक जाम होत आहे. पार्किंगची समस्या बिकट असल्याने या ठिकाणी शेकडो वाहने रस्त्यावर लावली जातात आणि यामुळे ट्रॅफिक जाम होते. या ठिकाणी मोबाईल तसेच अनेक पतसंस्था तसेच अनेक महत्त्वाची दुकाने या परिसरात असून या ठिकाणी दररोज लाखो लोकांची ये जा असते. दरम्यान याच रस्त्यावरून सिटी बसेस देखील ये जा करत असतात. परिणामी दुपारी साडे अकरा ते एकच्या दरम्यान तसेच संध्याकाळी चार ते संध्याकाळी साडेसहाच्या दरम्यान या ठिकाणी ट्रॅफिक जाम होते. जवळच मेर सिग्नल असून या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणात गर्दी असते. NASHIK JANMATसाठी चंद्रकांत धात्रक.